तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर सर्वांना खूप शुभेच्छा बरं का. आज सकाळपासून पूर्ण कामं झाली, सर्व झालं, नैवेद्य वगैरे दाखवून जेवण वगैरे झालेलं आहे. आज आहे बसपाळी म्हणून सर्व झालं आणि सकाळपासून शूट करायचं काय जमलं नाही, सगळे घरात होते ना, त्याच्यामुळे काहीच झालं नाही. एकटे असले ना कोणा हे म्हणजे हे नसतं ना, मला डिस्टर्ब वगैरे करायला कोण नसतं, माझं मला शूट करायला स्टँड वगैरे लावून होतं, पण सगळ्या असल्यावर मला अजिबातच शूट करायला जमत नाही माझं, कारण कामच आवरत नाही, पूर्णपणे अशी पॅनिक होऊन जाते मी. तर सर्व कामं वगैरे आवरलेत, आता निवांत बसलो आहे बघा. आणि हा व्हिडिओ ना माझा तर किंक्राती दिवशी मी अपलोड करणार आहे. माझ्या मोबाईलचं बॅलन्स संपला आहे त्याच्यामुळे बाळा गप ठेव. आणि हो म्हणजे उद्या अपलोड करणार आहे किंक्राती दिवशी, मग किंक्राती दिवशीचा बुधवारी अपलोड होईल. तर एक दिवस आडाने व्हिडिओ मी अपलोड करत असते. तर चला तुम्हा सर्वांना माझ्याकडून पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मस्त राहा, स्वस्थ राहा, बिनधास्त आयुष्य जगत राहा आणि सर्वजण आनंदी राहा. तर चला बाय.